शिव्या घ्या शिव्या, हर तऱ्हेच्या शिव्या, होलसेल दरात अगदी थेट तुमच्या घरात शिव्या घ्या शिव्या. आई बहिणीवरच्या शिव्या, बापाचा उद्धार करणाऱ्या शिव्या, घरादाराला गाडणाऱ्या शिव्या, खानदानाला जाळणाऱ्या शिव्या, चारित्र्यावर शिंतोडे उडवणाऱ्या शिव्या, जातीवरून धर्मावरून शिव्या, थेट समोरच्याला पेटवणाऱ्या शिव्या. शिव्या घ्या शिव्या, भावना कोणती पण असो, दुःखात शिव्या, राग आला म्हणून शिव्या, आनंदात शिव्या, प्रेमात शिव्या, मर्दुमकीचं प्रतीक शिव्या, वेदनेची प्रतिक्रिया शिव्या. शिव्या घ्या शिव्या. हल्ली ही शिव्यांची दुकानं ठिकठिकाणी उघडलेली दिसतात. शाळेत जाण्यासाठी, लवकर उठण्यासाठी वडील मुलाला देतात शिव्या. शाळेत जाणारी पोरं व्हॅन, रिक्षा आणि बसमध्ये चढताना देतात एकमेकांना शिव्या. बेंचवर एकमेकांचा धक्का लागला तर मिळतात एकमेकांना शिव्या. मॅडमने शिकवलेलं समजलं नाही तर तोंडातून निघतात शिव्या. लेक्चर बोर वाटलं तर मिळतात शिव्या. उपदेश करणाऱ्या शिक्षकांना तर हमखास दिल्या जातात शिव्या. शिक्षा देणाऱ्या शिक्षकाला तर नक्कीच मिळतात शिव्या. या शिव्या दप्तरात सापडतात, कंपास बॉक्समध्ये दडून बसलेल्या असतात, युनिफॉर्म झटकताना घरात सांडतात, आई वडिलांसमोर सुद्धा तोंडातून बाहेर पडताना जराही चाचरत नाहीत या शिव्या. बरं, कोण देत या शिव्या? इतकी लहान चिमुकली मुलं ज्यांना त्यांचा अर्थ सुद्धा धड कळत नाही. अतिशय क्षुल्लक कारणानं आपला संयम सुटतो आणि गलिच्छतेची परिसीमा ओलांडणारी एक शिवी एखाद्या मिसाईल सारखी समोरच्याचा अपमान करण्यासाठी आपण सहज वापरतो. कुठे चाललो आहोत आपण? रस्त्यावर धक्का लागला कुणाचा तर किती खुनशी होऊन आपण गरळकतो तोंडातून. आपल्या साहेबांना आपल्याला चार कामं काय जास्त सांगितली, त्याच्या घरादाराचा उद्धारच करून टाकतो आपण. भाजीत मीठ कमी पडलं म्हणून लाखोली वाहतो आपण. सिक्सर मारताना कॅचच सुटली हातातून तर शिव्यांचा दांडपट्टा फिरवतो सोफ्यावर बसून आपण. हे आमचं असलं घाणेरडं न्यू नॉर्मल. पदोपदी आपल्या लहानग्यांसमोर आपण या शिव्या पेरतो आणि एक दिवस त्याच शिव्या आपल्यावर बरसू लागतात आपल्या चिमुकल्यांच्या तोंडून, तेव्हा खडबडून जागे होतो आपण आणि कुठून शिकलास रे या शिव्या म्हणून त्याचाच कान पकडतो आपण. अरे, चित्रपटातला खलनायक क्रूर वाटावा म्हणून त्याच्या तोंडी शिव्या पेरल्या जातात हल्ली. खलनायक तर सोडाव, नायक सुद्धा उठता बसता शिव्या देत असतो आजकाल OTT प्लॅटफॉर्मवर. हे कसले आपण आदर्श बनवतो? आपली पातळी इतकी खाली कधीपासून कोसळली? आजकालचे नेते मंडळी सुद्धा सभांमध्ये, पत्रकार परिषदांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी बोलताना सर्रास शिवराळ होतात. कोणते परिमाण मांडतो आहोत आपण आपल्या येणाऱ्या पिढ्यांसमोर?
आई कोणाचीही असो, बहीण कोणाचीही असो, ती वंदनीय मानणाऱ्या संस्कृतीचे पाईक आहोत ना आपण. मग आपली जीभ कशी काय गळून पडत नाही आई बहिणीवरून शिव्या देताना? अरे, जिच्या उदरातून समस्त मानव जातीचा जन्म होतो त्यावरून शिव्या देताना जराही शरम कशी नाही वाटत आपल्याला? या सांस्कृतिक अधपतनाची इतकी खालची पातळी आपण गाठली आहे की विद्येच्या मंदिरात चिमुकल्यांच्या तोंडी हल्ली ही शिव्यांची गटारगंगा वाहताना कित्येक शिक्षक शिक्षिकांना अवघडल्यासारखं वाटू लागलंय. कोण आहे याला जबाबदार? हे बदलायला नको? आपला आत्मभान शाबूत आहे की नाही? शर्मेनं मान खाली जाण्याऐवजी आपण या गोष्टींचा गर्व बाळगतो. हल्ली तर व्यक्त होण्याचं अमर्याद स्वातंत्र्य मिळालेलं आहे आपल्याला. सोशल मीडियावर अनाठाई व्यक्त होताना सुद्धा आपण शिव्या टाईप करून पाठवतो. हा व्यभिचार आहे, हे आचरणाला लागलेलं ग्रहण आहे, हे आपल्या चारित्र्याचं अधःपतन आहे, हेही कळत नाही आपल्याला. अरे, एका लहान मुलाला त्याच्या पालकांसमोर एक नर्स इंजेक्शन देते आणि तो मुलगा वेदनेनं विव्हळताना दणादण आई बहिणीवरून शिव्या देतोय आणि पालक दात विचकून हसतायत. हे चित्र जर आपल्याला भीषण वाटत नसेल तर आपण आतून मरायला सुरुवात झाली. मला आठवतं, खूप वर्षांपूर्वी मी इंटर्न असताना दहीहंडीच्या रात्री ऑर्थोच्या पोस्टिंगच्या वेळेला एकामागोमाग एक असं उंचीवरून खाली पडलेले, दारूच्या नशेत असलेले तथाकथित गोविंदा वॉर्डामध्ये ॲडमिट होत होते आणि त्यांना प्लास्टर बांधत असताना त्यांच्या तोंडातून प्रचंड शिव्या ऐकाव्या लागल्या होत्या. अगदी मोहरमच्या मिरवणुकीत चेंगराचेंगरी झाली म्हणून आलेल्या पोरांच्या तोंडी सुद्धा ह्याच शिव्यांची बरसात होती. इतक्या पवित्र धार्मिक सणांची वाट लावणारी ती तरुणाई शिव्यांच्या बाबतीत मात्र सलोखा दाखवत होती आणि हे पाहून मन व्यथित झालं होतं. आपली नीतिमत्ता इतकी का ढासळली याचं उत्तरच सापडत नाही. पण नीतिमान नागरिकांची फळी हरवून बसलेल्या देशाची वाटचाल ही अंधकाराकडे होत असते. आपल्याला वेळीच सावरायला हवं. नैतिकतेचा परिघापासून भरकटलेल्या या समाजाला पुन्हा परिघात आणणं हे याच्यासाठीच महत्वाचं आहे. आपल्याला प्रयत्नशील व्हावं लागेल. शिव्यांना आपल्या जगण्यातून हद्दपार करावं लागेल. नमस्कार.